नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनेलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो मित्रांनो. आज आपण पुन्हा एकदा गंगाखेड बैल बाजारात आलेलो मित्रांनो. चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवारचा गंगाखेड बैल बाजार तालुक्याच्या ठिकाणी भरतो. तालुका गंगाखेड येतो मित्रांनो, जिल्हा परभणी. चांगल्या प्रतीचा बाजार दर बाजारी भरतो मित्रांनो. इकडल्या ठिकाणी चांगले बैल राहतात मित्रांनो, बघू शकता इथून पार तिकडं पालापर्यंत मित्रांनो. आणि इकडं काटिक बाजार राहतो मित्रांनो, बघू शकता इकडं. तसा बाजार सकाळी आठ वाजल्यापासून बारा एक वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर फुटतो. आज भरपूर प्रमाणात बाजारात जोड्या आलेल्या आहेत. काय यांचे बाजारभाव चालू आहेत व्हिडिओ जाणून घेत मित्रांनो. तसेच शेतकरी व्यापारी पूर्ण जोड्या बाजारात येते मित्रांनो, त्या देखील बनवण्याचा प्रयत्न करू. लहान मापाचे, मोठ्या मापाचे, कमी दामाचे, फुल दामाच्या पूर्ण जोड्या व्हिडिओच्या माध्यमातून येतात मित्रांनो. तर जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. मी पण तुम्हाला जास्तीत जास्त बैल बाजार दाखवण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. तर चला करू या व्हिडिओला सुरुवात मित्रांनो.
देऊ लक्ष्मण
हा, दे. अरे दे बाबा, जाऊ दे.
जावरी दोन द्या.
नाही नाही, रुपया नाही.
नाही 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 नाही, रुपया नाही.
एवढं एक लाख दोन हजार. एक लाख एक
काही पण बाकीचे बोलू नको.
जा, नाही बोलायला
बा-
म्हणा म्हणाल
आम्ही.
नाही नाही, मानायचं काही तू काय बोलू नको.
म्हणा म्हणाल लाखाला द्या म्हणून.
नाही नाही, ठोका आता काहीच
म्हणा म्हणाल
नाही नाही, तुला बोलायचं बोलायचंच नाही.
नाही, काहीच नाही. आता बोलायचं नाही, काय नाही आता.
मुदल होईना झाले म्हणा लक्ष्मण.
काहीच नाही, ठोका.
नाही नाही, बघ तुला मुदल वाले का तोटा वाले का काय वाला, जाऊ दे.
फोटो हो द्या, काही बी हो द्या, आमच्या नशिबात
भाऊ कुठे गेले?
आम्ही विचारित नसतो.
काहीच नाही, ठोका.
हो, मुदल मुदल करा म्हणा
तू काय सुद्धा बोलू नको.
काहीच नाही, काहीच नाही.
दिले मन चहा पाजून जाऊ दे आम्हाला. म्हशी करायचं मला तिथं माझा यावर
समज घ्या म्हणलं मी त्याला. कोण म्हणलं?
काय म्हणलं? मी म्हणलं काय म्हणायचं?
त्याचं म्हणलाय त्याचं म्हणलाय म्हणून म्हणलं आता काय म्हणायचं नाही.
हा. म्हणलं तुम्ही म्हणलं जा.
केवढ्याला
म्हणले जा.
लाखाला देऊ लक्ष्मण
हा, दे.
द्या.
अरे दे बाबा, जाऊ दे.
जावरी दोन द्या.
नाही नाही, रुपया नाही.
नाही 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 नाही, रुपया नाही.
एवढं एक लाख दोन हजार. एक लाख एक मग ते वर
तर बघा मित्रांनो, सौदा झाला एक लाख एक हजार रुपयाला झाला. दोन्ही दाताला आदत होते. ह्याचे काय म्हणाले?
त्याची एक चाळीस.
एकोणचाळीस.
एक चाळीस. काय दाती काय?
आदत.
दोन्ही आदत आहे. वडा वडा मोरे वडा. बघा मित्रांनो, दोन्ही आदत आहेत. ह्याची एक लाख चाळीस हजार सांगायले. बालाजी पांढरे. कामाला ही मला सांगितलेत का हो?
नंबर एक कामाला दात आदत.
दाताला आदत.
कशी कामाला नाही नाही, सगळी सगळी गॅरंटी.
मारण्याची गिरण्याची पूर्ण पूर्ण खात्री, पूर्ण खात्री.
हा, पूर्ण पूर्ण खात्री.
आपला नाव नंबर काय?
त्र्याऐंशी झिरो आठ एकोणचाळीस अठ्ठावीस शेहेचाळीस.
त्र्याऐंशी झिरो आठ एकोणचाळीस अठ्ठावीस शेहेचाळीस.
बालाजी पांढरे, पांढरेवाडी.
बालाजी पांढरे पांढरेवाडी. तर बघा मित्रांनो, आदत दोन्ही पण कामाला कसे लावून घ्या.
दाताला आदत.
हा व्हिडिओ करता. हा सारखा जोड आहे. तर बघा मित्रांनो, दोन्ही पण आदत आहे दाताला.
तेव्हा या वराचा भाव पंचेचाळीस हजार सांगू नका बाकी नाही. मी जर फोन लावलाय
एक नंबर एक शिक्का जोड आहे, सारखा अजून सौदा चालू आहे.
अरे तू बोल रे बाबा फटकन, आम्हाला जाऊ दे, माझ्या माशी
यायला पस्तीस तीस म्हणायचं नाही. मी तुम्हाला खरं सांगू का? मी एक लाख तीस हजार पस्तीस हजार भाऊ लोकल सांगायचे मला दहाला जमत असले तर तुम्ही
तर बघा मित्रांनो, सांगायला तीस सांगायले तर एक लाख दहाला द्यायचे म्हणाले.
मा- मा- लक्ष्मण भाऊ
सौदा चालू आहे,
भाऊ जरा गोरे सौदा करा.
सारखा जोड आहे. ढवळ्या बांड्या तोंडाला वाननेरा.
भाव फक्त आपला परळी परळी मध्ये तालुक्यामध्ये गेलं तर आपलं हे राहावं म्हणून म- म- गोरे जायचे मुदल होता बस. एक बार त्याच्यावर गोरे दुसरे मग डबल त्याला फोनच लावला नसतो मी अं, म- त्याच्यावर भावना माहिती
वस्तूला
म्हणलं तो पण आम्ही म्हणजे तुम्ही
नाही नाही नाही
बंद रे बघा, तुम्ही ते म्हणून उपयोग नाही.
दे दे रे ते बरं.
इथे काय कुणाला दोन रुपये द्यायचे नाहीत घ्यायचे नाहीत म्हणूनच भाव सांगितलं ते म्हणून.
बारू म्हणलं बारू बारू मला म्हणतात बारू मला म्हणतात दे रे का तुम्ही घ्या पुन्हा मार करा आणि
आणि हे गोरे हे गोरे दोन महिने खाल्ले नाही पासष्ट हजार एक एक गोरे इकडे तर पुन्हा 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 व्यापार सोडून देईल मला. काय त्याच्यात काय बदल केलो त्याच्यात काय बदल केलो का वागण्यात माया तेच म्हणा.
हा थांबा, तुम्ही आपली माणसं आहात ना, तुला पण
मी आज येणार नव्हतो.
आता तुम्हाला म्हणलं फक्त यावर
नाही
अच्छा अच्छा म्हणून
भाऊचा विचार पक्का घ्या, पक्का भाऊचा विचार घ्या आणि भाऊचा विचार घेऊन म्हणा.
विचारायचं नाही, विचारायचं नाही बाबा.
त्याचं काही होत नाही ते काय अडण नाही ते नाही मय- मय मोठे भाऊच आहेत म्हणतो मी. काय म्हणायचं समज बसल्याशिवाय. ब- बारक करून बघा तुम्ही हे वस्तू वस्तू केळीची कमळ असलेली गोरी आहेत मला रान कामाला लावलेली आहेत दोन्ही बी. ते काय बिगर फडे पुढे आहेत काय कामाला चाललेले आहेत गोरे.
हा ते म्हणून की
वस्तू बी आहेत ती तशा लक्ष्मण असे का म्हणा. हा विचार घेऊन म्हणा तुम्ही काही अडचण नाही. हा हा गोरे गेले खाली बोल. दात पाडले नाहीत म्हणून आदत आहेत पिली अजून. आणि तुम्हाला जे भाव सांगितलं त्याच्यापेक्षा दोन तरी हजार नागा विकतो नाही गोरे एक पुन्हा व्यापार सोडून देईल म्हणून.
वस्तू कोणती आहे
हा तुम्हाला सांगल्यापेक्षा दोन तरी हजार गोरे आगा विकतो नाही व्यापार सोडून देईल. पंच्याण्णव हजाराची बै बै बी खरेदी नाही.
एक धारा द्यायची हाय जबाब तू तुम्हाला म्हणलेलं म्हणतो उरपाटून. एक धारा द्यायची तुम्हाला.
केस केस बघून घ्या मामा.
आदत आहेत का होय?
आजच
लेकराला मारेल तर मध्ये वापस
लेकरांना बायाने सांभाळ द्यायला.
तर बघा मित्रांनो, आदत वासरे आहेत.
जनावर बघून घ्या पक्की.
पंच्याण्णव हजार सांगायले. हरणा कलर आहे मित्रांनो, बघू शकता, एक नंबर सारखा कलर आहे.
बरोबर पुढे वडा.
काही बघून घ्या मामा.
दोन्ही चाललेले आहेत मग दोन्ही कोळपणीच
काही बघा त्याला कामाला तुम्ही एक कोण्या बैलाचं फोन फोन लावा.
नाही लावा बायला नाही म्हणून नाटक लावायला का तू बायला बस.
कोणत्या गावचे तो?
पोलीसवाडी.
पोलीस वाडीचे.
पुढे उडा त्याला बरोबर. थांबा, थांबू द्या.
आदत आहे दोन्ही बी?
दोन्ही आदत आहेत.
काय पंच्याण्णव म्हणाले का दोन्ही?
पंच्याण्णव पंच्याण्णव.
कामाला धरलेली?
कामाला चालू, नांगरला वखरला गाडीला करायला लावा.
चालू कामाला.
हो काही बघा मग पोटा खालचा की असं लादीत घालणार आहेत मजूर भरपूर. हो,
एक शिक्का जोड आहे मित्रांनो बाजारातील.
सर, सर, थांब. ये ये. काही बघा ते केसाचा बट्टा आपला त्याचा जनावर बघून घ्या. ये. अरे
सोडून दाखवायची बरं.
काही बघा हो.
कोणत्या गावचे मामा हे? गुलावाडी का? गुलावाडी कुठे आहे ती?
साईडला.
बरं, काय आहे दाताले?
आजच दोन.
आता दोन दात आहेत का? काय म्हणाले याची? एक चाळीस. कामाला गिमाला चांगली आहेत का? बरं, आता शिंग फोडले का याचे? तर बघा मित्रांनो, अं, दाता दोन दोन ना? दोन दोन आहेत. कामाला गिमाला पूर्ण चालू आहेत. एक लाख चाळीस हजार सांगायलेत. बरं, किती आणले दात? किती? चार आहेत का? दुसरे दोन कोणते? सिंगल आहेत का हे? हे चार आहे का दाताला? याची काय म्हणाली? पंचावन्न. कामाला गिमाला चांगला आहे का? आणि ते पलीकडला पन्नास. ते काय आहे दाताला? आदत आहे का? नंबर काय आहे तुमचा? पंच्याण्णव झिरो सदोतीस शेहेचाळीस तीनशे बहात्तर. बघा मित्रांनो, हे चार दात आहे हरण्या कलर मध्ये, हे एक लाल कंधार मध्ये, एक हे दोन आणि हे दोन जोड आहेत, हे एक जोड आहे, असे चार जोड आहेत, हे दोन जोड आहेत, चार गोरे. बघा, हे एक आहे.
काय नाही नाही मोकळा फिरते बांधून कामाला चांगला आहे, गरीब आहे एकदम.
तर बघा मित्रांनो, ढवळे कोणाला वन्नेरी. राम राम. काय आहेत बाबा दाताले?
दादा चार चार.
चार चार आहेत का? काय सांगायला याचे?
याची एकवीस.
एकवीस.
रामभाऊ, ये गोऱ्यात बघा, या इकडे, या इकडे.
हा ते इथं दाताला किती चाले इथं?
चार चार
चार चार इथं.
आता चार चार आहे. कुठे पाहिजे ना काल
आहे.
इकडे या.
तर बघा मित्रांनो, दाताला चार चार एकवीस सांगायले.
ये ये बघ. आहे काय का दादाला चार चार पाच ये.
आता कसे आहेत म्हणले
चार चार इथं.
बघा दात.
नाही, तुम्ही बघा, तो- तो- वरून बघा.
हे आणलं का?
बघा एक.
एवढं जरा
जाऊ का एक चार.
किती वेळा?
मग
हा बोला.
सॉरी खायचे चार आहे का?
चार आहे कंप्लीट.
ओढा इकडे, इकडे ओढा.
एक चाळीस.
काय आहे दाताला? आधी दोन आहेत का? आणि
ही आदतच आहे.
याची काय म्हणाले?
याचे चाळीस.
चाळीस म्हणाले का? पूर्ण आपलेच आहे ते.
हो.
आणि हे वांडा, ढवळा वांडा पासष्ट सांगायले का?
बांधायची पाच.
चार एक आदत आहे दाताला, दोन दात व्हायले का आता?
दोन दात फाडे.
आणि लाल छाला उठव ना. तर बघा मित्रांनो, ही एक लाल कंधारामध्ये टॉपचा जोड आहे. हे दाताला काय येतोय?
हे चार चार दात.
चार चार झाले का हे? याचे काय म्हणाले?
एक पस्तीस.
एक पस्तीस सांगायले. हा सिंगल आहे का?
हा.
याचे काय म्हणाले?
तिचे चाळीस.
चाळीस. आणि ते काळे वांडे आहे का? ते काय आहे दाताला ह्याला जुळले का?
जाती आली.
त्याचे काय म्हणाले?
एक चाळीस.
एक चाळीस. हे दाताला हे जुळलं आहे. बरं, आपलं गाव कोणते?
मालेवाडी.
मालेवाडीचे आहेत का? नंबर काय आहे तुमचा?
चौऱ्याहत्तर नव्याण्णव
हा
मिशा ताव दे पुन्हा.
अठरा एकोणपन्नास नव्वद.
ठीक.
पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
हा, दाताला आदत, कामाला लावून गरीब गरीब एकदम गरीब.
आदत आहेत का? आदत. कामाला गिमाला काय लावून काय मारत गिरत नाही ना काय? गरीब आहे ते.
हा, हे चार आहे.
हे कसं आहे दाताला? चार झालाय का?
हा, गरीब कामाला लावून त्याचे पासष्ट.
याची काय म्हणाली? कामाला पासष्ट सांगायची. याची काय म्हणाली हो? एक पस्तीस. काय दाताला याला?
सहा सहा
सहा आहेत का दोन्ही पण? कामाला गिमाला उभा राहून चालते. कसे हाणायचे कामाला? तर बघा मित्रांनो, याची एक पस्तीस सांगायले. सहा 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 दात, प्युअर लाल कंधार. कामाला कसे लावून घ्या, पूर्ण खात्री राहील. हा चार दाते पासष्ट सांगायले. दोन्ही पण आदत आहेत, यांची पंच्याण्णव सांगायलेत. आणि ह्या चार चार दात हे यांचे एक लाख चाळीस हजार सांगायलेत. आपली आदत आहे त्यांची एक लाख चाळीस सांगायलेत. यायचे काय म्हणाले हो?
एकोणतीस
एक पंचवीस. काय दाता दाताला आदत आहेत काही? आणि हे
एक एक लाख
हा एक लाख. हे काय चार चार का दोन दोन आहे? चार चार. आणि ते आदत आहेत का पलीकडे? पलीकडल्याची काय म्हणाले जोडीचे?
पंच्याऐंशी कामाला लावून.
पंच्याऐंशी म्हणाले. कामाला धरलेले. तर बघा मित्रांनो, ए बालाजी पांढरे आणि संग्राम हुलगुंडे या दोघांची दावण आहे. कामाच्या गिमाच्या मारणीच्या पूर्ण खात्रीच्या जोड्या राहतात त्यांच्यापाशी.
चला बैलच घेऊन या म्हणा, दहाव्या सहित वापस घेऊन या.
बघून घ्या. ही आज त्यांची जोडी विक्री झालेली आहे. संग्राम हुलगुंडेची एक लाख एक हजार रुपयाला विक्री झालेली यांची. कारेगाव लोह्यापासून जुळले दाताला?
हे सहा दात आहे, पलीकडे नाही दोन्ही.
पलीकडला जुळ आहे नाही, कडदातावर.
हा, इथं गॅरंटी
बर. कामाला गिमाला पूर्ण चांगले गॅरंटी. तर बघा मित्रांनो, कारेगावची लोह्यापासल्या पूर्ण खात्री राहील. एक सहा दात आहे, एक कडदाता होईल.
भैया गॅरंटी ना बैल देऊ, काय अडचण नाही.
बर. काय ह्याचे काय म्हणाले?
हा, सव्वा लाख म्हणालो.
सव्वा लाख सांगेल.
हो, पूर्ण खात्री.
खात्री पूर्ण राहील. बरं. आपण शेतकरी का व्यापारी?
अं, आपण शेतकरी.
शेतकरी का?
हो,
बरं. तर बघा मित्रांनो, पूर्ण गॅरंटी दिली जाईल. लोह्यापासलं कारेगाव सव्वा लाख रुपये सांगायले.
गॅरंटी न बैल देऊ. हो, माझ्या पैसे असेल तर आपला आपण घेऊन येऊ.
काय मारा बसा झुला काय तसला पूर्ण खात्री. आपलं नाव काय?
रावसाहेब महादेवराव कापसे, खडक मांजरी.
न मोबाईल नंबर काय आपला?
शहाण्णव एकोणनव्वद बावीस झिरो तीन बावीस.
आल्या ठिकाणी व्यवहारात होईल कमी रे मी.
कमी रमी शंभर टक्के करू.
ठीक आहे. कोळीचे आहेत का? किती तुमचे? दोनच आहेत का? सहा आहेत का? हे कसे तो जाताला झालेले आहेत का? काय म्हणाले याचे? ऐंशी सांगितले. आणि या लाल कंधारचे पंच्याहत्तर. आणि पलीकडे
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. काम आलं की मला पूर्ण चालूच नाव आहे. तर बघा मित्रांनो, माळा कोळीचे हे तीन जोड्या आहेत. एक देवणीमधले आणि दोन लाल कंधारमधले. पूर्ण दाताला जुटलेले आहेत. कामाला गिमाला पूर्ण खात्रीचे. नाव काय बा आपलं?
अशोक राठोड, त्र्याण्णव त्र्याहत्तर त्रेपन्न नव्याण्णव एकाहत्तर.
नंबर काय तुमचा? व्यवहारात होईल बाय आलाय कमी. ठीक.
हे ते एक ऐंशी.
झालेले जाताला ह्याला
हा, दाताला आलेली.
किती दुराचे आहेत?
तीन तीन धुराची.
तीन तीन दुराचे.
हा,
जात कोणती याला?
ही देवणी.
देवणीमध्ये का?
हम्म.
बर. तर बघा मित्रांनो, देवणीमध्ये फुल तयारीचा हत्तीसारखा मोठ्या मापाचा जोड आहे. एक ऐंशी म्हणाले. फुल तयारीवर तर बघू शकता, एकदम टॉपचा जोड आहे, मोठ्या मापाचा, तीन तीन दुराचे इथं दोन्ही पण. कामाच्या मारणीच्या पूर्ण खात्री झाली. कशा प्रकारे लावून घ्या. कोणत्या गावचे मामा तुम्ही?
नावा नावा.
नावा नावल गावचे का?
हा, हो, ते त्याची पंच्याऐंशी.
हे बी आपलेच आहेत का? याचे काय म्हणाले? हे ज- दाताला झाले का?
हो, रात्री आलेले.
हे आलेले का? आपलं नाव काय मामा?
भारत कदम.
नंबर काय आपला?
सत्त्याण्णव तीस एकोणसत्तर अठ्ठावन्न चोवीस.
सत्त्याण्णव तीस एकोणसत्तर अठ्ठावन्न चोवीस. व्यवहारात होते ना आल्या कमी रेट. ठीक. पूर्ण आपल्याच आहेत ह्या?
हो, पूर्ण.
अं, हे काय म्हणाले या जोड्याचे?
हे हे जे एक पाच.
हा, एक पाच. जुळले का दाताला?
हो, जुळे.
जुळले. हे
हे जे एक दहा.
एक दहा. हे बी जुळलेले.
हो.
आणि हा सिंगल आहे का?
हे सिंगल, हे आता सिंगलच आहे.
हे सिंगल आहे का? याची काय म्हणाले?
याचे चाळीस.
चाळीस. हे बी जुळला दाताला.
हो,
आणि हे जोड आहे का सिंगल सिंगल आहे ते?
हे सिंगलच आहे.
बरं. हे लाल भांड्याचे काय म्हणाले?
लाल भांड्याचे चाळीस.
चाळीस. आणि ह्याची पंचेचाळीस.
याचे पंचेचाळीस.
पूर्ण दाताला जुळलेले जोडी का?
हा, पूर्ण झालं.
आपलं नाव काय?
चंद्रकांत नागनाथ खेडकर.
नंबर काय आपला?
पंच्याण्णव झिरो तीन अठ्ठावीस चौऱ्याऐंशी पासष्ट.
हा हा हा. व्यापारी आपण जर बाजार राहतो.
या हो, दरबार.
तर बघा मित्रांनो, आडगावची व्यापारी पूर्ण दावण यांची जवळपास चार जोड्यांना एक सिंगल आहे. दाजी कसे दाताला काळे? ठीक आहे, दोन दोन आहे दोन्ही पण.
दाताला दोन आहेत.
कामाला गिमाला पूर्ण खात्री,
सगळे गरीब सगळे गॅरंटी बैल आहेत
पूर्ण गॅरंटी आहे. कामाला गिमाला सगळे चांगले आहेत.
सगळे चांगले.
काय दा किमतीचे? एक पंचेचाळीस म्हणाले. हे काय सांगायला याचे लालचे?
हे सहा चार दोन आहेत दादा, चार सहा आहेत दाताला.
हे चार एक आणि एक सहा एक आहे. चार कोणता आहे?
हे आहे चार, हे सहा आहे.
वरला काढला चार, खाल्ला काढला सहा आहे. कामाला गिमाला हे बी चांगले आहेत.
नंबर एक गरीब.
नंबर एक गरीब. काय किंमत म्हणली याची?
एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. हे सिंगल आहे का?
सिंगल आहे.
याचे काय म्हणले?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. हे जुळलं आहे का दाताला?
हा हा आलाय नेमका.
दाताला जुळलं आहे नेमका आलाय का? हे हरण्याचे काय म्हणाले? लाल हरणा एक पंचेचाळीस.
एक एक पंचेचाळीस.
चार चार का दोन दोन येते?
दोन दोन.
दोन्ही दोन दोन येते. कामाला गिमाला एक नंबर आहे, सगळी पूर्ण खात्री आहे.
सगळे गॅरंटी.
हे काळे हे आदत, याची काय म्हणाले?
ते आदत आहेत. एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. कामाला गिमाला हे बी चांगली चालू आहे.
सगळे.
तर बघा मित्रांनो, आज यांच्या चार जोड्या आणि एक सिंगल बैल आहे, पूर्ण दावण्याचे. आपलं दाजी नाव काय?
वैजनाथ नामदेव बोंडारे, गावाडगाव.
नंबर काय तुमचा?
सत्याहत्तर वीस एक्क्याऐंशी त्रेपन्न चौवेचाळीस.
ठीक.